मागील 2 वर्षापासून संपूर्ण जगाला कोरोनाने त्रस्त करून सोडले आहे. भारतातील संपूर्ण मंदिरे आणि सर्व व्यवसाय देखील ठप्प पडली होती. परंतु शासन आणि वैद्यकीय सेवेने योग्य अशी निगा राखून अतिशय चांगल्या प्रकारे जनतेला वारंवार सूचना करून ईश्वराच्या कृपेने, आई भवानीच्या आशीर्वादाने, संतांच्या सहकार्याने आज कोरोना या आजारामध्ये शिथिलता आली आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने शारदीय नवरात्र उत्सवाच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्रातील संपूर्ण धार्मिक स्थळे भाविकांसाठी उघडी केली आहेत. त्यातच विदर्भाची पंढरी म्हणून गणल्या जाणारी संतनगरी SHEGAON येथे भाविकांची श्रद्धा दिसून आली.
शारदीय नवरात्र घटस्थापना आजपासून महाराष्ट्राची संपूर्ण धार्मिक स्थळे जी आहेत ती भाविकांकरता उघडी झालेली आहेत. विदर्भाची पंढरी आणि त्यांचे राजे श्री श्रेष्ठ संत गजानन महाराज यांचं हे मंदिर आहे आणि तेथे भाविक आपल्या सोयीनुसार आणि कोरोना नियमांचे पालन करून महाराजांचं दर्शन घेत आहे. आता आपण पाहू शकता, इथं मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला सॅनिटाईज, त्याच्यानंतर त्याचं थर्मल चेकिंग वगैरे सगळ्या गोष्टी होतात. आणि आता हीच भाविकांच्या मनातून आशा ठेवूया की येत्या दसऱ्याला आई भवानी या कोरोनारूपी महाराक्षसाचा वध करून संपूर्ण जगाला सुखी ठेवत.
आलेल्या भाविकांचा आनंद त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होताना दिसला. गजानन महाराज संस्थान हे आपल्या भक्तांची योग्य अशी निगा राखत संपूर्णपणे कोरोना नियमांचे पालन करत भाविकांना योग्य आणि स्वच्छ, शिस्तबद्ध आणि सुरक्षित अशा दर्शनाची व्यवस्था केली असून प्रत्येक भाविक याबद्दल मनापासून समाधान व्यक्त करीत आहे.
हमारे ऑनलाइन दर्शन हुए हैं, बहुत अच्छे से हमने दर्शन लिए और यहाँ पे आने से हमारे मन को बहुत शांति मिलती है. हम बाबा के दरबार में आके सारे टेंशन भूल जाते हैं और यहाँ पे आके एक हमें शांति मिलती है. आके हमें व्यवस्था बहुत अच्छी मिली है, प्रशासन बहुत अच्छे से कार्रवाई कर रहा है. कोविड की वजह से हम लोगों ने पूरी प्रिकॉशन ली है, सैनिटाइज़र का वापर किया है और हमें यहाँ पे आके बहुत अच्छा फील हो रहा है.
मंदिरात आल्यानंतर सर्व भक्तांचे सुरुवातीलाच टेम्परेचर चेक केल्या जाते. हातावर सॅनिटायझर देऊन हात स्वच्छ केले जातात. दोन भाविकांमध्ये 6 फुटाचे अंतर ठेवून अतिशय सुंदर आणि सुरक्षित असं प्रत्येकाचं दर्शन येथे होताना दिसून आले. शिवाय शारदीय नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे गजानन महाराज मंदिरात सुद्धा होम हवनाला सुरुवात झालेली आहे. यासोबतच ज्या भाविकांना महाप्रसाद घ्यायचा असेल त्यांची सुद्धा व्यवस्था मंदिर सुरू असेपर्यंत गजानन महाराज संस्थेकडून केली गेली आहे.
हा, मी भास्कर इंगळे, अकोटवरून गजानन महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलो. मला माझ्या गजानन महाराजांची ओढ हे पूर्वीपासूनच आहे आणि आजपर्यंत फक्त मनामध्ये घेऊन येतो. आज गजानन महाराजांच्या प्रत्यक्ष भेटीचा माझा योग आला. नवरात्राचा पहिला दिवस आणि त्या दिवशी गजानन महाराजांची भेट, याच्यासारखा दुसरा आनंद आम्हाला कोणताच नाही. भाविक भक्तांना गजानन महाराजांची ओढ हे प्रत्येक भक्ताला असते. प्रत्येक भक्ताला या ठिकाणी येऊन आनंद झालेला आहे. त्या.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.